श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आपल्या या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसानंतर स्विंग ट्रेड स्टॉक घेऊन आलो आहोत, कारण काही ट्रॅव्हलिंग मध्ये असल्यामुळे आपण व्हिडिओ बनवलेला नाहीये. परंतु आज एक आपण बघणार आहोत आपला बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक, ज्यात आपण पुढे काम करू शकतो. सो तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. आता आपण न्यू स्टॉक बघण्या अगोदर आपला मागचा स्टॉक जो आहे तो कोणता होता, त्याच्यात काय मुव्हमेंट झालेली आहे ते पण आपण इथे बघूया. तर मागील स्टॉक जर आपण इथे बघितले तर काही हे स्टॉक आहेत जे आपण जानेवारी मंथ मध्ये अशाच व्हिडिओज मध्ये दिलेले शेअर्स आहेत, त्याच्यात बऱ्याच स्टॉकची चांगली मुव्हमेंट झाली आहे, टार्गेट कंप्लीट झालेलं आहे. आता मागचे स्टॉक तुम्ही पाहू शकता, पण लॅटेस्ट जे स्टॉक मागच्या व्हिडिओमध्ये आपण दिले होते, दोन स्टॉक दिले होते, गॅब्रियल इंडिया आणि बिर्ला केबल, 25 जानेवारीच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. आणि यांची बाईंग 374 गॅब्रियल याच्यात आपल्याला 4% ची मुव्हमेंट 5 ते 6 दिवसात भेटलेली आहे. बिर्ला केबल मध्ये 5.90 म्हणजे नियर अबाउट 5%च्या वरची मुव्हमेंट आपल्याला बिर्ला केबल या स्टॉकने पण दिलेली आहे 5 दिवसामध्ये. ओके, तर ह्या दोन्ही स्टॉकने आपल्याला चांगली मुव्हमेंट दिली आणि त्यांचं पर्सेंटेज वाईज बघितलं आपल्याला तर 5-6 दिवसामध्ये आपल्याला 4 to 5% ची मुव्हमेंट या स्टॉकमध्ये भेटलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपला जो फ्री टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्यावर सुद्धा आपण काही वेळ स्टॉक देत असतो. सो जर तुम्ही आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल तो सुद्धा जॉईन करा. SP swing trader ग्रुपचं नाव आहे आणि आपलं जो ग्रुप आहे आपले स्विंग कम्युनिटीचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, ठीक आहे, आणि त्यामध्ये आपण जे स्टॉक देतो त्याचे पण रिझल्ट तुम्हाला इथे पाहायला भेटतात. जसं आपण लॅटेस्ट म्हणजेच काल आपण एक स्टॉक दिला होता आमच्या स्विंग कम्युनिटीमध्ये, जो व्हॉट्सअप ग्रुप आहे, ओके, आणि याच्यामध्ये होता चंबल फर्टिलायझर जो 360च्या जवळ दिलेला आहे आणि आज तो 373 म्हणजे 3%च्या वरची मुव्हमेंट याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटली 2 दिवसात, म्हणजे काल दिलेला स्टॉक आज 3% मुव्हमेंट झालेली आहे. असे आपण डेली स्टॉक देत असतो आपल्या कम्युनिटीमध्ये. सो ज्यांना कम्युनिटी जॉईन करायचे म्हणजे त्याच्यामध्ये पर्सनल आपण व्हॉट्सअपला देत असतो, त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल आणि ती नक्की अगोदर पाहून घ्या. ठीक आहे, तर यामध्ये त्यानंतर त्याचे रिझल्ट, त्यानंतर बाकी आपल्या कम्युनिटी मेंबरचे प्रॉफिट वगैरे ते शेअर केले जातात. आणि याच्यात तुम्हाला न्यू स्टॉक, जसं आपण काल एक स्टॉक दिलेला आहे ओके, आता त्याच्यात अजून मुवमेंट झालेली नाहीये, पण लवकरच आपल्याला 2-3 दिवसात भेटू शकते. सो यासाठी आपला टेलिग्राम जॉईन करा, फ्री पण भेटेल आणि तुम्हाला याच्यामध्ये ग्रुपची पण माहिती भेटून जाईल. आता आपण पाहूया आजचा आपला जो न्यू स्टॉक आहे ज्यात आपण ट्रेड करणार आहोत. सो आजचा आपला स्विंग ट्रेड आहे तो म्हणजे चंबल फर्टिलायझर. यामध्ये जर आपण बघितलं या स्टॉकमध्ये आपल्याला येणाऱ्या दिवसात चांगली मुवमेंट पाहायला भेटू शकते. ठीक आहे, स्टॉकची प्राइस चालू आहे 362 रुपीज. आता याच्यात आपल्याला कुठे बाय करायचंय नोट करून घेऊया. सो स्टॉकचं नाव आहे चंबल फर्टिलायझर, आपण इथे सगळं नोट करूया. ठीक आहे, चंबल फर्टिलायझर. त्यानंतर बाईंग असेल बाईंग नियर 360, 362. सो याच्या जवळ बाय करू शकता. SL असेल 345च्या जवळ आणि टार्गेट असेल 380 अँड 390 प्लस. ठीक आहे, तर याच्यात आपल्याला 400चं पण टार्गेट भेटू शकतं काही दिवसामध्ये. आता होल्डिंग स्टॉकवर डिपेंड आहे, पण आपण नॉर्मली 2 डेज पासून 7 to 8 days पर्यंत आपण त्याचा पिरियड ठेवत असतो, राईट. सो याच्यामध्ये आपल्याला मुवमेंट भेटू शकते, एका दिवसातही भेटू शकते किंवा 2-3 दिवसातही भेटू शकते. नॉर्मली आपला होल्डिंग पिरियड असेल. स्टॉप लॉस टार्गेट बघून घ्या, त्यानुसार तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. ठीक आहे, आजचा स्टॉक कसा वाटला, त्यानंतर मागच्या स्टॉकचे रिझल्ट कसे वाटले नक्की कमेंट करून सांगत जा, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये आपण पुढे सुद्धा असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येऊया. मागचे स्टॉक कोणी कोणी घेतले होते आणि आजचा स्टॉक कोणी घेणार आहे त्यांनी नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तरच आपला पुढचा व्हिडिओ लवकर येईल. सो धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटूया लवकरच अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये.